बांधकाम व्यावसायिकांना खंडणी मागणाऱ्या सराईत गुन्हेगार गुन्हा करण्यासाठी पिस्टल घेऊन थांबला असताना पोलिसांनी त्याला पकडले. आंबाजी शिंगे असे या सराईत गुन्हेगाराचे नाव आहे. आंबाजी शिंगे याच्यावर यापूर्वी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात हत्यार बाळगल्याप्रकरणी गुन्हा दाखल झाला होता. तसेच पिस्तुलाचा धाक दाखवून बांधकाम व्यावसायिकाला 35 लाखांची खंडणी मागितल्याप्रकरणी मुंढवा पोलिसांनी अटक केली होती. त्या गुन्ह्यात जामिनावर सुटल्याने आंबाजी शिंगे व त्याच्या साथीदाराने आणखी एका बांधकाम व्यावसायिकाला रस्त्यात गाठून खंडणी मागितली होती. त्याला वानवडी पोलिसांनी अटक केली होती. याबाबत पोलीस अंमलदार श्रीकृष्ण सांगवे यांनी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. फिर्यादी तसेच सहाय्यक पोलीस निरीक्षक पांढरे, हवालदार चव्हाण, पवार, पोलीस अंमलदार जाधव हे 22 सप्टेंबर रोजी पेट्रोलिंग करीत होते. त्यावेळी पोलीस अंमलदार जाधव यांना त्यांच्या बातमीदाराकडून बातमी मिळाली की नाना नानी पार्क जवळील सुलभ शौचालय येथे रेकॉर्डवरील गुन्हेगार आंबाजी शिंगे हा उभा असून त्याच्याजवळ गावठी पिस्टल आहे. या बातमीची सत्यता पडताळून पाहण्यासाठी तेथे पोहोचले. पोलिसांनी सापळा रचून आंबाजी शिंगे याला पकडले. त्याची झडती घेतली असता त्याच्याकडे गावठी पिस्टल व एक जिवंत काडतूस आढळून आले. पोलिसांनी त्याला अटक केली असून पोलीस उपनिरीक्षक संजय पांढरे तपास करीत आहेत.